Satark Police Times news.
नेरुळ स्टेशनसमोरील पार्किंग समस्येवर दुमजली पार्किंग बांधण्याची नवी मुंबई काँग्रेस ओबीसी सेल अध्यक्ष संतोष सुतार यांची मागणी. नेरुळ पश्चिम रेल्वे स्टेशन परिसरातील वाढती गर्दी व पार्किंग समस्येवर तोडगा काढण्यासाठी दुमजली पार्किंगची मागणी होत आहे. अपुरी जागा व रस्त्याच्या कडेला गाड्या उभ्या केल्याने होणाऱ्या वाहतूक कोंडीचा त्रास स्थानिक नागरिकांना व प्रवाशांना सहन करावा लागत आहे. नवी मुंबई काँग्रेसचे ओबीसी विभाग अध्यक्ष संतोष सुतार यांनी सिडको प्रशासनाकडे स्टेशनसमोरील दुमजली पार्किंग बांधण्याची विनंती केली आहे. नवी मुंबई काँग्रेसचे ओबीसी विभाग अध्यक्ष संतोष सुतार यांनी सिडको प्रशासनाकडे स्टेशनसमोर दुमजली पार्किंग बांधण्याची विनंती केली आहे. यामुळे वाहतूक कोंडी टळून सिडकोच्या उत्पन्नातही वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाने लवकरात लवकर सकारात्मक पावले उचलावी, अशी मागणी नवी मुंबई काँग्रेस ओबीसी विभाग अध्यक्ष संतोष सुतार यांनी सिडकोकडे केली आहे.